नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गुरुवारपासून हिवाळी अधिवेशनात पोहोचणार अधिकारी वर्ग. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. nagpur हिवाळी अधिवेशनाविषयी बातम्या पाहण्यासाठी KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या अधिवेशनाविषयीच्या KANAK KHUSHI NEWS चॅनलवरती. हिवाळी अधिवेशनाचे सत्र 16 डिसेंबरपासून सुरू होणार असल्याने संपूर्ण मंत्रालय व सचिवालय नागपुरात येणार आहे. अधिवेशनासाठी कर्मचारी येणार आहे, त्यामुळे सर्व कर्मचारी दाखल होणार आहेत. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता आलेली आहे. मुंबईतील विशेष अधिवेशनानंतर आता हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होणार आहे. 16 डिसेंबरपासून हे अधिवेशन सुरू होणार असल्याने 6 दिवसाचे असण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, याची चर्चा आहे. अधिवेशनासाठी प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. दोन्ही सभागृहात आमदारांच्या खुर्च्यावर टॅब लावण्यात आलेले असून माईक सुद्धा नवीन लावण्यात आलेले आहे. येत्या 2-4 दिवसात काम पूर्ण होईल असा दावा करण्यात येत आहे. दुसरीकडे अधिवेशनासाठी कर्मचारी नागपुरात दाखल झाले असून आता अधिकारी 12ला येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार अधिवेशनाची संपूर्ण सुरक्षा यंत्रणेत कामकाज सचिवालयामार्फत करण्यात येणार आहे. nagpur हिवाळी अधिवेशनाचे कर्मचारी अधिवेशनासाठी पोहोचले असून अधिकारी वर्ग गुरुवारपासून या अधिवेशनासाठी नागपूरमध्ये पोहोचणार आहेत आणि सुरळीत सचिवालय आणि मंत्रालयाचे काम होणार आहेत. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.